भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
माझी एक ग्रामपंचायतला विनंती आहे की शाळेकडे थोडं का असेना, थोड्या प्रमाणात तरी लक्ष द्यावं आणि त्यांचा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करावा. जिल्हा परिषदची शाळा आहे, या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्याचा विचार केला होता. मुख्यतः कारण असं होतं की दोन दिवसापूर्वी विशाल भाऊंनी पाण्याचा प्रश्न इथे मांडला की शाळेला विद्यार्थ्यांना प्यायला पाणी नाही आहे. पाणी नसल्यामुळे इथे मुलांना भटकंती करावी लागते, म्हणून मुलांना पाणी मिळावं आणि ग्रामपंचायतीने सुद्धा इकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे डॉक्टर साहेब, की शाळेमध्ये जेणेकरून आपण पाणी उपलब्ध कसं करून द्यावं, म्हणून कमीत कमी त्यांना घरून पाणी आणता येईल त्याकरिता आपण त्यांना एक छोटीशी एक भेट म्हणून त्यांना एक पाण्याची बॉटल त्यांना उपलब्ध करून दिली, जेणेकरून ते घरून पाणी आणतील आणि त्यांना प्यायला पाणी मिळेल इथे. पण माझी एक ग्रामपंचायतला विनंती आहे की शाळेकडे थोडं का असेना, थोड्या प्रमाणात तरी लक्ष द्यावं आणि त्यांचा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करावा. धन्यवाद.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो पंढरीला ग स्वारी तुझी के भरी के भरी ग आली पंढरी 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 ग विठुराया तुझ्या घरी नगरी.
ये दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न साकी गाव भुसावल तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न साकी गाव भुसावल तालुक्यात भारी.
रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न साकीगाव भुसावल तालुक्यात भारी. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न साकीगाव भुसावल तालुक्यात भारी.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता. तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो गुल, पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा.
बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.